नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण अभिनेत्रीची बायोग्राफी व लाईफस्टाईल पाहिली आहे, परंतु आता आपण या व्हिडिओमधून कमळीची म्हणजेच विजया बाबर हिची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमळी ही मालिका नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर कमळी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री विजया बाबर आहे. विजयाचा जन्म 19 ऑक्टोबर 1999ला मुंबई येथे झाला. ती सध्या 26 वर्षाची आहे. विजयाने शाळेचे शिक्षण मुंबईमधून पूर्ण केले. तिचे शिक्षण ग्रॅज्युएशन आहे. विजयाला कॉलेजपासून अभिनयाची आवड होती. तिने अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केले आहे, परंतु तिचे छोट्या बयेची मोठी स्वप्न ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतून ती महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचली. विजयाने सध्या कमळी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ती सध्या एका एपिसोडसाठी 16,000 रुपये घेत आहे व विजयाने कमळी मालिकेचा प्रोमो शूट करतानाचा अनुभव सांगितला आहे. ती म्हणाली, ढोल ताशात पखवाजवाले शिवस्तुती म्हणायचे, मला ते खूप आवडायचे. कमळीच्या निमित्ताने मला शिवस्तुती पाठांतर करायला मिळाले, खूप अभिमान वाटतो. मला महाराजाची शिवस्तुती पाठ आहे, याचा असा अनुभव सांगितला आहे. तसेच जय जय श्री स्वामी समर्थ या मालिकेतून तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. तर मित्रांनो, विजया बाबर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि कमळीची मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.